अकोल्यात प्रहार संघटनेचा काँग्रेसला जाहीर पाठिंबा, भाजपा पक्षामधील प्रतिनिधीवर नाराजगी. अकोल्यात बच्चुभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षातील कार्यकर्त्यांनी आज स्थानिक सेंटर प्लाझा येथे बैठकीचे आयोजन करून प्रतिनिधीवर नाराजी व्यक्त करीत काँग्रेसचे सभेतील उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा देत असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. अशा प्रकारचा प्रस्ताव अकोल्यातील कार्यकर्त्यांनी तयार करून प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांना सादर करणार असल्याची माहिती दिली. अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांकडून हा ठराव घेतला असून बच्चूभाऊ कडू यावर निर्णय घेणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले. भाजपामधील आमदार रणधीर सावरकर कोणतेही सहकार्य देत नसून आपल्या प्रहार जनशक्ती संघटनामधील कार्यकर्त्यांना कोणतीही संधी व कार्यभार देत नसल्याचा आरोप त्यांनी भाजपावर केला. वारंवार अपमान होत असल्याच्या नाराजीमुळे अकोल्यातील बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार संघटनेने भाजपावर प्रहार केला आहे.
महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा नेमकं ही भूमिका का घ्यावी लागली तुम्हाला?
आम्हाला हे बी जे पीकडून जे वारंवार भाऊचं खच्चीकरण करून त्यांच्यावर जे अको अमरावतीत आरोप लावल्या जात आहेत बी जे पी उमेदवाराकडून, असं जर आमच्या भाऊविषयी तिथं आदर सत्कार नसेल किंवा त्यांचा तिथं स्वाभिमानाला जर ठेच पोचत असेल तर आम्ही याच्याहीपेक्षा मोठी भूमिका बी जे पी विरोधात घेऊ आणि त्यासाठीच आम्हाला ही भूमिका आजची घ्यावी लागली.
अकोल्यात भाजपनं तुम्हाला कोणता त्रास दिलेला आहे?
भाजपाने आम्ही वारंवार संपर्क करून आमच्या कोणत्याच म्हणजे कार्यकर्त्याला एकाही समितीत घेतलं नाही. आमच्या सरपंचांना त्यांनी पक्षातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की बुवा जर तुम्ही प्रहार सोडून येत असाल तर तुम्हाला गावात आम्ही विकास निधी देऊ, अन्यथा तुम्हाला आम्ही विकास निधी देणार नाही.
बच्चू कडूंचा एवढा राग काय भाजपला?
बच्चू कडू हे आज का जे महाराष्ट्रात आहेत ते आयडॉल नेतृत्व आहे, म्हणजे काम करणारं नेतृत्व आहे. त्यांनी जो काही लढा आहे तो अपंग, निराधार आणि ज्यांचं खरंच कोणी नाही आहे अशा वंचित लोकांसाठी स बच्चू कडू नेहमी भांडत असतात. त्या कारणाने त्यांना बच्चू कडूचा पक्ष संपवायचा आहे आणि त्यांना सुद्धा संपवायचा आहे. या कारणाने बी जे पी त्यांचा राग करत आहे.
तुम्ही एक दिला मग अभय पाटलांचा प्रचार करणार सर्व निर्णय झाल्यावर?
भाऊनं निर्णय दिला तर आम्ही एक दिलानं अभय पाटलाचा प्रचार सुद्धा करणार आहोत आणि एक लाखाच्या वर मत हे प्रहार जनशक्ती पक्षाचे त्यांना अकोला जिल्ह्यात देणार आहोत.
अकोल्यातला कोणता भाजपचा नेता आहे ज्यांनी तुमच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला?
भाजपच्या कार्यकर्त्या म्हणजे नेत्यांनी त्रास दिला असं नाही, पण त्यांनी जे आमच्या कार्यकर्त्याचं आहे ते म्हणणं कुठंच ऐकलं नाही. ते म्हणजे रणधीर भाऊ. आम्ही त्यांना वारंवार संपर्क केला की भाऊ आमच्या कार्यकर्त्याला एखाद्या समितीवर घ्या, भाऊ आमच्या एखाद्या सरपंचाला निधी द्या, पण त्यांनी या सर्व गोष्टीकडे आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हे रणधीर सावरकरांमुळे तुमच्या कार्यकर्त्यांना हा निर्णय घ्यावा लागत आहे.
हा निर्णय आम्ही तसा अमरावतीच्या त्यानं जास्त घेत आहोत आणि इथं स्थानिक रणधीर भाऊमुळे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
तिथं मैत्रीपूर्ण लढतीत करू.